बघा असं पूर्ण सगळं कापता येतं.
गवत काप, झाडं तोड.
बघा हे सगळं तुम्ही बघतायत ना, काही पण घ्या फक्त 20 रुपयाला. उशांची कवर आहेत, हे आहेत ना 100 रुपयाला 4 आहेत. हे 100 रुपयाला, हे 100ला आहे ना मावशी? ते आता मार्गशीर्षसाठी खूप मस्त आहे. हे कितीला आहे मावशी? हे बघा हा चटईचा स्टॉल आहे, फोल्डिंग वाली चटई आहे. याच्यामधलं आहे ना तुम्ही कोणताही घ्या, फक्त आहे ना 100 रुपयाला आहे. अच्छा हे बघा 1200 रुपये, 1400 रुपये.
800 आहे.
हे बघा 2200 रुपयाला 4 आहेत.
ते 2200ला 4 आहे.
असे रिअलिस्टिक वाटणार आहेत, खूप सुंदर आहेत. पण एक आहे ना हे स्टीलचं आहे, ह्याचा पूर्ण कुठलाही आकार घेतो, वरती डायमंडचं वर्क केलेलं आहे. ह्याची ही कितीला आहे फ्रेम?
ही 400ला.
तर ही मोठीवाली कितीला आहे आणि
ही मोठीवाली 250 रुपये.
ओम साईराम. तर हॅलो गाईज, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर गाईज आज आपण आहे ना ठाण्यामध्ये आलेलो आहे. ठाण्यामधल्या वर्तक नगर एरियामध्ये आहे ना साईबाबा मंदिर आहे आणि या साईबाबा मंदिराचा आहे ना 29वा वर्धापन दिन सोहळा आहे आणि इकडे ना खूप मोठी जत्रा पण भरवण्यात येते आणि हा उत्सव जो आहे ना 3 दिवसासाठी इकडे असतो. 12 नोव्हेंबर, 13 आणि 14 असं 3 दिवसासाठी हा उत्सव इकडे सुरू असतो. तर चला बघूया आपण या जत्रेमध्ये आपल्याला काय काय बघायला मिळतंय ते आणि बाबांचं दर्शन पण घेऊया. आणि या वर्तक नगरच्या सिग्नलवरून पुढे आलात ना इकडे हे साईबाबा मंदिर आहे, साईनाथ सेवा समिती, श्री साईबाबा मंदिर, वर्तक नगर, ठाणे. आणि हे ना वर्धापन दिनाचं आहे ना 29वं वर्ष आहे. 29वा वर्धापन दिन आपल्याला बघायला मिळतो. आणि हा गेटच आहे बाहेर, हे बघा हा गेट आहे अशा प्रकारे. आणि इथून आतमध्ये एंट्री केल्यानंतर ना पुढे साईबाबा मंदिर आहे आणि इकडे ना बघा या बाजूला, त्याच्यानंतर इकडे पण तुम्ही ह्या बाजूला बघतायत ना संपूर्ण जत्रा भरवली जाते. तर बघूया आपल्याला या जत्रेमध्ये काय काय बघायला मिळतंय ते. हे बघा पुढे आल्यानंतर ना हे बघा इथे सगळे आता स्टॉल लागतायत आणि हे बघा या बाजूला पण इकडे संपूर्ण जत्रा भरवली आहे आणि आतमधल्या रोडला पण इकडे जत्रा भरवण्यात आलेली आहे. आता बघूया आपण इकडे काय काय बघायला मिळतंय आपल्याला. हे बघा हे मंगळसूत्र आहेत. दादा हे कितीला आहे? हे बघा 70 रुपयाला हे असे मंगळसूत्र बघायला मिळत आहेत आपल्याला. आणि त्यानंतर हे वाले बघा असे हार पण आहेत. दादा हे मोठं वालं कितीला आणि? हे बघा 180 रुपयाला विथ इयरिंग्स आहे. याच्यासोबत 2 इयरिंग्स पण आहेत आणि संपूर्ण असं मंगळसूत्र आणि jweleryचा हा स्टॉल आहे. आणि इकडे आहेत ना हे बघा या आजी आहेत ना, इथे एक कोयता पण विकायला बसलेले आहेत. आजी कितीला आहे हे? ओ आजी कितीला आहेत? हा मला सांगा तर कितीला आहे.
कुठलं पाहिजे? हा पाहिजे. हा हा 200ला आहे.
हा हा वाला. अच्छा 200 रुपये, 250 रुपये.
हे हे बी 200लाच आहे. हे चालेल 300ला.
अच्छा 300 रुपयाला हे, 300.
300 रुपये.
हा हे बघा असं पूर्ण सगळं कापता येतं.
हा, गवत काप, झाडं तोड आणि
हे बघा आजी इथे बसल्या आहेत आणि इथे हा स्टॉल लावलेला आहे.
फळ काढ.
यांच्याकडे सगळे कोयते वगैरे आपल्याला बघायला मिळतात.
त्यानंतर हे बघा, इथे ना हे असे पितळेचे दिवे वगैरे आहेत आणि छोट्या छोट्या मूर्त्या पण आपल्याला बघायला मिळत आहेत. हे बघा, हे कासव वगैरे. कितीपासून सुरू आहेत? रेंज सांग ना मला.
ये 500 का है, ये 350 का है,
अच्छा, 500, 350. आणि हे वाले?
ये 170, 180.
आणि हे दिवे आहेत ते?
ये 130 है, 170, 230, 280.
अच्छा, हे बघा. और वो बडा वाला समई?
समय ये 1300 का, 800 का.
अच्छा, हे बघा, असं पूर्ण आहे ना इथे हे पितळ्याचं संपूर्ण बघायला मिळतंय. ये कितने का है छोटा छोटा वाती?
30 रुपये.
30 रुपये. बघा, 30 रुपयाला छोट्या छोट्या वाती आहेत आणि संपूर्ण कडे वगैरे आहेत हे पण. और वो कलश आहे वो?
कलर से ये 90 है, 120 है, 150, 170.
अच्छा, हे बघा, अशी संपूर्ण रेंज आहे इकडे. त्यानंतर आहे ना, हे बघा, इकडे हा तुम्ही बघतायत ना स्टॉल आहे इकडे आहेत ना, ह्याच्यामधलं तुम्ही काहीही घ्याल ना तर फक्त 40 रुपयाला आहे. हे बघा, असे ब्रोच वगैरे आहेत, हेअर पिन आहेत हे. हे बघा, हे हेअर क्लिप पण आहेत ना, फक्त 40 रुपयाला आहेत. ह्याच्यामधले कोणते पण घेतले तरी. हे बघा, असे डायमंडमध्ये वगैरे लावलेले आपल्याला इथे बघायला मिळतात फक्त 40 रुपीज. हे बघा, हे काय आहे का? साडी पिन. अच्छा, हे बघा, हे साडी पिन आहे, हे पण 40 रुपयाला. आणि असे हे क्लिप वगैरे बघाल ना तुम्ही, हे बघा, डायमंडमध्ये वगैरे लावलेले आहेत, हे पण फक्त 40 रुपयाला आपल्याला इकडे बघायला मिळत आहेत. हे बघा, असं लांबपर्यंत तुम्ही बघाल ना, पुढपर्यंत ही पूर्ण जत्रा आहे इकडे भरलेली. हे बघा, इथे सगळा स्टीलच्या भांड्यांचा स्टॉल आहे. दादा, हे कितीला आहे चमचे? हे बघा, 20 रुपयाला फक्त. इसमें से कौन सा भी ना ये सब? अच्छा, हे बघा, हे सगळं तुम्ही बघतायत ना, काही पण घ्या, फक्त 20 रुपयाला आहे. हे बघा, एवढी मोठी प्लेट आहे, हिची पण किंमत 20 रुपये. हे बघा, असे चहाचे कप वगैरे आहेत 20 रुपयाला. हे छोटे छोटे डबे आहेत 20 रुपये. आणि प्लेटमध्ये पण खूप सारी व्हरायटी आहे बघा, कोणत्या पण साईजमध्ये घ्याल ना तुम्ही तर फक्त 20 रुपये. आणि एकदम चांगली क्वालिटी आहे बघा, दबत वगैरे ना अशी क्वालिटी आहे, फक्त 20 रुपयाला. हे लाटणं आहे इकडे, सुरी आहे. त्यानंतर हे मोठ्या साईजमध्ये हे ग्लासेस वगैरे आहेत. आणि चमच्यांमध्ये पण आहे ना, हे बघा, हा झारा आहे मोठ्या साईजमध्ये.
वो एक खतरा है, बतवाना नहीं चाहिए खड़ा हुई बतवा वो तो अंदर घुस जाओ।
त्यानंतर हे असे छोटे छोटे चमचे, हे पण 20 रुपयाला. खूप मस्त आहे बघा. हा चमच्याचा सेट बघा, हा बघा, हा चमच्याचा सेट, याच्यामध्ये आहेत ना 1 2 3 4 6 पीस आहेत. 6 पीस पण फक्त 20 रुपयाला आहे.
बर्तनिया ना आएगा नहीं गाड़ी अपनी नहीं वहां जाती है।
मस्त ऑफर आहे बघा इकडे. त्यानंतर आहे ना, हे बघा, लहान मुलांच्या चप्पल्स वगैरे आहेत. कितीला आहे? कोणचा बी? हे बघा, 100 रुपये. लहान मुलांच्या सँडल्स वगैरे आहेत, कोणती पण घ्याल तर 100 रुपयाला आहेत.
100 रुपयाला आहे. मोजडी वगैरे आहे ती खूप सारी आहे. अजून तो स्टॉक लावतोय तिकडे. मोठ्या साईजमध्ये पण ते बघा, ही मोठी साईज आहे इकडे, ही पण फक्त 100 रुपीजला आहे. त्यानंतर आहे ना, हे बघा, हा बँगलचा स्टॉल आहे इकडे. हे बघा, बँगलचा पूर्ण सेट आहे आणि याच्यातला कोणता पण तुम्ही सेट घ्याल ना तर बघा फक्त 200 रुपयाला आहे. दोन हँडचा सेट आहे, हा एक आहे आणि हा एक, फक्त 200 रुपये. बघा, वेगवेगळे कलर व्हरायटी आहे त्यांच्याकडे, ग्रीनमध्ये आहेत आणि हे इकडे लावलेले आहेत ना, हे पण सगळे 200 रुपीजला जोडी आहे. हे बघा, 200 रुपीज, कोणताही कलर घ्या. त्यानंतर हे बघा, हे असे डायमंडमध्ये आहेत, पूर्ण डायमंडमध्ये हे पण.
कौन है?
ये बडा वाला कितना है?
ये पूरा सेट लोगे?
हा.
पूरा 400 का।
अच्छा, हे बघा पूर्ण.
ऐसे 100 रुपये का एक आता है, 6 पीस है इसमें, 600 का बैठेगा, पर 400 में पूरा मिलेगा आपको।
हा, 100 रुपयाला एक आहे, 400 रुपयाला पूर्ण हा सेट येणार आहे मोठा साईजमध्ये. बघा,
ये ना डिजाइन अलग है, ये अलग है, ये अलग है, ये अलग है, सब अलग अलग डिजाइन है।
डिझाईन वेगवेगळ्या आहेत. बहुत सुंदर सुंदर.
ये सब 200 है, कोई भी लो।
कोणता पण घ्याल फक्त 200 रुपीज.
ये लो, लटकन वाला चाहिए,
अच्छा, हे लटकनवाला आहे ना?
हाँ लटकन वाला लो, रजवाड़ी लो, कोई भी लो।
हे बघा, रजवाडी लटकनवाले कुठले पण घ्या फक्त 200 रुपयाला. खूप मस्त बँगल्स आहेत आणि व्हरायटी पण खूप आहे. तुम्ही कलर्स वगैरे बघाल नाही, बघा भरपूर कलर व्हरायटी आहे त्यांच्याकडे, फक्त 200 रुपयाला. त्यानंतर ना हे बघा इकडे ना हा चटई आणि हे आहेत ना पायपुसणी आहेत, त्याचा पण स्टॉल आहे. हे कितीला आहे दादा? 100ला 4. हे कुठले पण? अच्छा, हे बघा याच्यामधले कोणते पण घ्या 100 रुपयाला 4 आणि पूर्ण कपड्याचे आहेत. हे बघा हे पण आहेत ना 100 रुपयाला 4 आहेत. हे असे स्लिप ना होत त्यासाठी त्याला खाली रबर कोटिंग आहे. हे पण 100 रुपयाला 4. मस्त मस्त वेगवेगळे कलर आहेत. आणि चटई कशी आहे दादा?
250 250.
250. ये दोनों भी. हे बघा 250 250 रुपये. ही साईज कुठली आहे?
6 बाय 4.
6 बाय 4ची. हे बघा 6 बाय 4ची साईज 250 रुपयाला. आणि मोठीवाली 350 रुपये. ही किती साईज आहे?
6 बाय 6.
6 बाय 6ची आहे. बघा ही 6 बाय 6ची साईज 350 रुपयाला. त्यानंतर आहे ना हे बघा इथे हा ना कुशन कव्हरचा स्टॉल आहे. आपली उशांची कव्हर आहेत. हे आहेत ना 100 रुपयाला 4 आहेत. याच्यामधली कोणती पण डिझाईन घ्याल ना तुम्ही तर 100 रुपयाला 4 आहे. बघा मस्त मस्त आहेत. हे सिल्वर कलरमध्ये आणि चांगल्या क्वालिटीचे आहेत. कपडा पण चांगला आहे. 100 रुपयाला 4 पीस आहेत. हे बघा वेगवेगळे कलर आहेत. हा पण एक मस्त कलर आहे गोल्डनमध्ये, 100 रुपयाला 4. हे बघा खूप मस्त आहे. 100 रुपयाला 4 पीस, ह्याच्यामधले कोणते पण घ्या. आणि हे काय आहे टॉवेल? टॉवेल कितीला आहे? 100 रुपयाला एक पीस. अच्छा, हे बघा टॉवेलमध्ये पण 100 रुपयाला एक पीस आहे, एकदम सॉफ्ट क्वालिटीमध्ये. हे बघा इथे पण भरपूर सारी व्हरायटी आहे. हे 100ला एक. साईज दाखव ना ती किती मोठी आहे. अच्छा, हे बघा मोठ्या साईजमध्ये 100 रुपयाला एक आहे. त्यामध्ये एवढी सगळी व्हरायटी आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर आहे ना इथे बघा हा बेडशीटचा स्टॉल आहे. इकडे आहेत ना तुम्ही सिंगल बेडशीट घ्याल तर 200 रुपयाला आहे आणि डबल बेडशीट घ्याल तर 350 ना, डबल 300. अच्छा, हे बघा डबल बेडशीट 300 रुपये आणि बघा मोठ्या साईजमध्ये आणि एकदम चांगली क्वालिटी आहे. कॉटनमध्ये बघायला मिळतात बेडशीट. हे बघा आणि व्हरायटी बघा केवढी व्हरायटी आहे, भरपूर सारी व्हरायटी आहे. सिंगल बेडशीट 200ला. हे बघा सिंगल बेडशीट बघा एकदम मोठ्या साईजमध्ये. हा हे बघा सिंगल बेडशीट एवढे मोठ्या साईजमध्ये 200 रुपयाला. ह्यातलं कुठलं पण घ्या, खूप मस्त व्हरायटी आहे. और डबल बेडशीट इससे बडा आहे. हे बघा डबल ह्याच्यापेक्षा मोठं आहे, ते 300 रुपयाला आहे फक्त. त्यानंतर आहे ना इकडे हा बघा हा मावशींचा स्टॉल आहे आणि हे ना सगळं घरात बनवलेले प्रोडक्ट आहे त्यांच्याकडे. हे बघा हे चौरंग आसन आहे, हे 100 रुपयाला. हे 100ला आहे ना मावशी? हे बघा 100 रुपयाला. आणि हे वाला
हे 200 रुपये.
हे 200 रुपये.
याला लेस वगैरे जास्त आहे.
हा लेस लावले. आणि हे पण मस्त आहे बघा, कमळ आहे, कलश, हा कळस वगैरे ठेवण्यासाठी आता मार्गशीर्षसाठी खूप मस्त आहे.
ते कळस पूजायचे. 70 रुपये.
हे कितीला आहे मावशी?
हा,
200 रुपयाला आहे बघा.
हे सगळं घरात बनवलेलं आहे.
पूर्ण घरात बनवलेलं ना. हे बघा या मावशीने ना संपूर्ण घरात बनवलेलं आहे, शिवलेलं आहे. फक्त 200 रुपये, रिझनेबल प्राइस आहे एकदम. आणि हे बघा हे तोरण पण बघा किती मस्त आहे. हे बघा ऑनलाईन पेक्षा हो हे 350ला विकतात बाहेर, आपल्याकडे कितीला?
याचं किंमत 350 रुपये.
आणि 200 रुपयाला फक्त.
हे 200 रुपये.
आणि महाग वाटतं लोकांना.
तरी पण ते लोकांना महाग आहे.
हे बघा. आणि हे तोरण कितीला आहे मावशी?
हे 550.
हे बघा 550 रुपयाला तोरण आहे, पूर्ण मोत्यांचं बनवलेलं आहे, खूप सुंदर क्वालिटी आहे. हे पण 350 रुपयाचं आहे. आणि या बॅग पण आहे तिथे, बॅगमध्ये पण भरपूर सारी व्हरायटी आहे. आणि हे वाला हे ताटावरती टाकायचं आहे ना.
हे 200 रुपये.
हा हे बघा हे 200 रुपयाला आहे. याच्यामध्ये पण भरपूर कलरची व्हरायटी पण आहे. हे बघा वेगवेगळे कलर आहेत, खूप मस्त. आणि संपूर्ण आहे ना हाताने बनवलेलं आहे. तर या मावशींच्या स्टॉलला आहे ना नक्की व्हिजिट करा. या मावशी आहे तिकडे यांच्या स्टॉलला. हे बघा हा चटईचा स्टॉल आहे, फोल्डिंगवाली चटई आहे मोठ्या साईजमध्ये. हे कितीला आहे का?
650 रुपयाला आहे बघा. छोटावाला कितने का है? 350 रुपयाला छोटी साईज आहे. हे बघा, हे पण आहे ना मोठी साईज आहे आणि वेगवेगळे कलर व्हरायटी पण आहे त्यांच्याकडे. हे बघा, एवढी मोठी साईज आहे. हे बघा, ही साईज आहे ना सिंगलवाली 350 रुपयाला आहे. त्यामध्ये वेगवेगळे कलर आहेत. हे बघा, हे सगळे कलर आहेत. हा पण एक कलर आहे. आणि मोठ्या साईजमध्ये ना हे बघा, ही 600 रुपयाला आहे. डबल साईज आहे, डबल बेडची, 6 बाय 6ची. त्यानंतर आहे ना इकडे हा बघा, हा बॅगचा स्टॉल आहे आणि मस्त बॅग आहेत. हे बघा, ही बॅग बघा तुम्ही किती सुंदर आहे. बघा, टिफिन वगैरे नेण्यासाठी किंवा अशी पण तुम्ही वापरू शकता. 130 रुपयाला आहे आणि जोडी घेतली ना तर 250 रुपयाला जोडी आहे. दोन घेतल्या तर 250 रुपयाला आहे. बघा, ही पण साईज आहे आणि मस्त आहे, एकदम वेगळी बॅग आपल्याला ही बघायला मिळते. खूप मस्त आहे, 130 रुपयाला. आणि हे बघा, अशा मोठ्या साईजेस पण इकडे अवेलेबल आहे. हे बघा, इकडेच ना तुम्ही साडीला ब्लाऊजला वगैरे लावणार आहेत ना, सगळ्या लेस इकडे अवेलेबल आहेत. हे बघा बाई, कसं आहे लेस ही?
20 रुपयाला 9 मीटर आहे.
कुठली पण?
हा, एक कुठली पण घ्या, 20 रुपयाला 9.
अच्छा, हे बघा, ह्याच्यामधली तुम्ही कुठली पण लेस घ्याल ना, 20 रुपयाला 9 मीटर आहे. हे बघा, 20 रुपयाला 9 मीटर, म्हणजे खूप मोठी लेस झाली ही. हे बघा, 2 रुपये मीटर पडते ना फक्त?
2 रुपये मीटर पडते दादा.
हे बघा, 2 रुपये मीटर पडते. आणि मोठ्या साईज मध्ये दादा कितीला आहेत?
200 आहे, 250 आहे, 150 आहे.
अच्छा, म्हणजे पूर्ण आहेत ना रील? हे बघा, 200 रुपये, 250 रुपये, वेगवेगळी क्वालिटी आहे आणि वेगवेगळ्या लेसेस आपल्याला बघायला मिळतात. हे बघा, 250 रुपये, 200 रुपये. बघा, इकडे पण ही मोठ्या साईजमध्ये पण भरपूर व्हरायटी आहे. 250, 200, 300 अशी यांची रेंज आहे. त्याच्यानंतर आहे ना, हे बघा, इकडे हा jwelery चा स्टॉल आहे आणि इकडे आहेत ना, याच्यातलं तुम्ही काहीही घ्या. हे बघा, हे असे चोकस वगैरे मध्ये आहेत. हे बघा, हे लोटस मध्ये आहेत. हे पण इकडे आपल्याला बघायला मिळते. हे बघा, हे अशा टाईप मध्ये पण आहेत आणि मस्त मस्त व्हरायटी आहे. हे बघा, सिल्वर मध्ये आहेत. हे इकडे तुम्ही बघू शकता. हे बघा, मोत्यांमध्ये वगैरे खूप व्हरायटी आहे jwelery मध्ये. आणि याच्यामधल्या ना तुम्ही कोणतंही घ्या, फक्त आहे ना 100 रुपयाला आहे. हे बघा, हे पण तुम्ही मोठे मोठे बघतायत ना, हे पण घ्याल तर फक्त 100 रुपीज. त्याच्यानंतर आणि हे बँगल, हे पण हे बघा, हे पण 100 रुपयाला आहे. ह्याच्यामध्ये पण तुम्ही कोणते पण घ्या, फक्त 100 रुपीजला आहे. बघा, हे खूप मस्त मस्त व्हरायटी आहे 100 रुपीजला. आणि हे एक कंबरपट्टा आहे, हे बघा, हे पण 100 रुपीजला आहे. त्याच्यामधलं कोणता पण घ्याल तर खूप मस्त jweleryची व्हरायटी आपल्याला इकडे बघायला मिळते. हे बघा, हा पण एक jweleryचा स्टॉल आहे. इथे भरपूर सारे स्टॉल लागलेले आहेत हे jweleryचे. ह्याच्यामधली कोणती पण तुम्ही घ्याल ना, हे ना बँगल्समध्ये पण तुम्ही बघाल आणि हे नेकलेस, कंबरपट्टा आणि हे लॉंगमध्ये पण हे कोणतेही घ्या, फक्त 100 रुपयाला आहेत, फक्त 100 रुपीज. हे बघा, डायमंडमध्ये पण आहेत ना, हे चोकर वगैरे आहेत. हे बघा, हा नेकलेस बघा 100 रुपयाला आहे फक्त. हे बघा, खूप मस्त मस्त आहेत 100 रुपयाच्या रेंजमध्ये. त्यानंतर आहे ना, हा बघा, हा खेळण्यांचा स्टॉल आहे आणि ह्याच्यामधलं तुम्ही कोणतेही खेळणी घ्या. ते बघा, तिकडे बॅडमिंटन आहे, धनुष्यबाण आहे, गाडी आहे. हे बघा, हे स्पायडरमॅन वगैरेचे हिरो फायटर्स आहेत आणि बरीचशी व्हरायटी आहे. हे बघा, हे टूल किटचं खेळण्यातलं आहे. ह्याच्यातलं कोणतंही तुम्ही प्रोडक्ट घ्या, कोणतीही खेळणी घ्या, कोणतीही गाडी घ्या. हे बघा, जीप वगैरे वेगवेगळी. हे फक्त आहे ना 100 रुपयाला आहे. ह्याच्यामधलं कोणतंही खेळणं घ्याल ना, हे बघा, एकदम चांगलं लेटेस्ट लेटेस्ट खेळणी पण यांच्याकडे अवेलेबल आहेत. हे बघा, हा ॲनिमल सेट आहे 100 रुपयाला. खूप व्हरायटी आहे. ती गन पण 100 रुपीजला आहे. आणि गाड्यांमध्ये तर खूप व्हरायटी आहे, JCB, doll वगैरे सगळं 100 रुपयाला आहे. त्यानंतर आहे ना इकडे हे बघा, हा ट्रायप्लाय भांड्यांचा पूर्ण स्टॉल आहे. बघा, टोप वगैरे आहेत, या कढया वगैरे आहेत. कितीपासून सुरुवात होते प्राइस?
ट्रिपल एच 1200, 1400, 800.
अच्छा, हे बघा, 1200 रुपये, 1400 रुपये. हे बघा, हेवी क्वालिटीमध्ये एकदम. आणि ही कढई कितीला आहे?
ते स्टील आहे 650ला आहे.
हे स्टीलमध्ये 650 रुपयाला. आणि हे बघा, ही कढई आहे ना ट्रायप्लायमध्ये, ही कितीला आहे ही कढई?
ते 1650ला आहे.
1650 रुपये. आणि हे टोप
ते 2200ला चार आहे.
2200 रुपयाला 4 आहेत. आणि मोठ्या साईजचे
ते 2600ला तीन आहे.
2600ला 3. अशी भरपूर सारी व्हरायटी.
ते हंडी आहे.
हंडी आहे बघा, ही हंडी आहे. ही कितीला आहे?
ते 1250ला आहे.
हे बघा, 2250, 1250 रुपयाची रेंज आहे.
1200.
गेटमधनं ना आतमध्ये एंट्री केल्यानंतर आहे ना, बघा इकडे या ताईंनी स्टॉल लावलेला आहे. आता सध्या मार्गशीर्ष महिना येतो, त्या मार्गशीर्षसाठी आहे ना देवीचे वेगवेगळे मुखवटे, त्यानंतर आहेत ना हे बघा असे देवीचे वस्त्र पण यांच्याकडे अवेलेबल आहेत ताईंकडे. आणि किंमत पण एकदम रिझनेबल आहे बघा, 300 रुपये. ताई कितीपासनं सुरुवात होते यांची? 100 रुपयापासनं. अच्छा, 100 पासनं 700 रुपयापर्यंत. 100 वाला कोणता आहे? हा, हे बघा, हे असे छोट्यामध्ये घ्याल ना तुम्ही तर 100 रुपीजला आहे, 100 रुपयाला. त्यानंतर हे बघा, हे पण एक तुम्ही बघताय ना खूप सुंदर सुंदर मुखवटे आहेत, 220 रुपये याची किंमत आहे. त्यानंतर हे वाला एक बघताय ना, हे बघा, हे 170 रुपये. आणि त्यानंतर हे मोठी साईज आहे थोडीशी, ही पण आहे ना 180 रुपयाला आहे. खूप सुंदर सुंदर मुखवटे आहेत. आणि हे बघा, हे तर एकदम म्हणजे असे रिअलिस्टिक वाटणार आहेत, खूप सुंदर आहेत. हे कितीला आहे ताई? 500 रुपये. हे बघा, 500 रुपीजची यांची रेंज आहे. आणि हे ना पूर्ण याच्यावरती डायमंडचं वर्क केलेलं आहे, ह्याची किंमत आहे ना 700 रुपये.
अशी संपूर्ण आहे ना देवीच्या मुखवट्यांची आहे ना इकडे आपल्याला व्हरायटी बघायला मिळते. आणि ताई, हे देवीचे वस्त्र कसे आहेत?
हे 150 पासून सुरुवात झाला.
अच्छा, हे बघा 150 रुपयापासून सुरुवात होते. त्यामध्ये पण आहेत ना वेगवेगळे कलर आहेत.
हे असे चोळी खाण्याचे पण आहे.
हे काय आहे?
हे चोळीमध्ये म्हणजे चोळी खणामध्ये.
अच्छा, हा खणामध्ये पण बनवलेले आहेत आणि खूप व्हरायटी आहे बघा. हे 240 रुपयाला एक आहे. 240 आहेत ना?
हो.
240 रुपयाला एक आहे. त्यानंतर हे पण खूप मस्त मस्त आणि भरपूर व्हरायटी.
हे 250 रुपये.
ही 250 वाली आहे ना? हे बघा 250 रुपयेवाली पूर्ण भरलेली आहे अशी, खूप सुंदर क्वालिटी आहे. आणि या ताई इकडे बसतात, त्यांच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. आणि गेटमधनं आहे ना आता आपण आहे ना सगळं बाहेरचं बघितलं आणि गेटमधनं आतमध्ये एंट्री केल्यानंतर पण येत नाही बघा असे दोन्ही बाजूला स्टॉल लागलेले आहेत. खूप मोठी जत्रा असते, चारी बाजूला तिकडे आहे ना मेळा पण भरलेला आहे आणि हे या बाजूला इकडे मंदिर आहे. हे बघा त्यानंतर आहे ना हा स्टॉल इकडे आहेत ना, हे सगळं लाकडाचं बनवलेलं आहे. हे किती वाले आहेत रे?
50-50 रुपए के हैं.
अच्छा, हे बघा हे 50-50 रुपयाला आहे. तिथे लाटणं वगैरे पण आहेत. हे बघा 50 रुपयाला संपूर्ण लाकडामध्ये आहे. हे बघा फक्त 50 रुपयाला. त्यानंतर असे मसाजर वगैरे आहेत. आणि ते पोळपाट कितीला आहे?
वो 350 का, 250 रुपये का है.
350 आणि 250 रुपये. अशी खूप मस्त मस्त लाकडामध्ये बनवलेलं आहे बघा.
100 रुपये का है, 200 का है.
खलबत्ता 100 रुपये, मोठा 200 रुपये. हे बघा हे पण एक आहे ना, हे स्टीलचं आहे. ह्याचा पूर्ण कुठलाही आकार घेतो तुम्ही, कसंही बनवू शकता. बास्केट वगैरे. हे कितीला आहे?
150.
150 रुपयाला आहे बघा, 150 रुपयाला. बघा या ताईंचा स्टॉल आहे. ताई नाव काय तुमचं?
माझं मानसी कुडतरकर.
अच्छा, आणि हे काय काय केलं आपण हे?
हे सगळं मी हँडमेड आर्ट आणि आम्ही हँडमेड परफ्युम्स जे बनवलेत ना त्याचं स्टॉल केलं आहे.
अच्छा,
सो हे सगळ्यात कॅची आहे, हे बरेच लोक विचारतात. त्याच्यामध्ये मी मोल्डेड यूज केलं आहे, रेझिन यूज केलं आहे आणि त्याच्यामध्ये बिल्ड केलं आहे.
हा खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे.
सो प्लस हे एक हे स्वामींचं, दत्तगुरूंचं, हे खूप लोकांना नाही नाही ह्याच्यावर सगळं वॉर्निश आणि मारलेलं आहे.
हा दत्तगुरूंचं खूप मस्त आहे. आणि हे खराब वगैरे होणार नाही ना? अच्छा,
सो ते लॉंग लास्टिंग सगळं.
खूप सुंदर आहे. हा, आणि हे बघा हे असं नेमप्लेट वगैरे पण बनवता ना तुम्ही?
हां, नेम प्लेट बनवून मिळू शकतं की हे मी असं नॉर्मलाइज जनरल म्हणून हे बनवलं आहे की कोणाला नेम प्लेट किंवा असं ॲनिव्हर्सरी प्लेट किंवा असं बड्डे ते पण बनवून मिळू शकतं.
नॉर्मल बनवलेलं आहे, खूप सुंदर. आणि हे परफ्यूम कसे आहेत आपल्याकडे?
हे परफ्युम्स आम्ही सगळे हँडमेड बनवले आहेत. हे पण लॉंग लास्ट आणि लॉंग लास्टिंग आहे.
अच्छा, आणि यांची किंमत कितीपासून सुरू होते?
किंमत नॉर्मल आता हे बुकमार्क्स आहेत, मंडला बुकमार्क्स किंवा असे हे ज्यांना पुस्तकांची आवड आहे, हे अगदी 50 पासून आहेत.
हा, अच्छा
50, हां, 50 रुपयापासून सगळं स्टार्ट आहे.
अच्छा, 50 रुपयापासनं जशी जशी रेंज आहे. आणि ही दत्तगुरूंची ही कितीला आहे फ्रेम?
हे kitchen ही 400ला आहे.
अच्छा, 400 रुपयाला.
हां, आणि हे सगळे किचन्स आहेत.
खूप सुंदर आहे बघा, एकदम रिअलिस्टिक आहे.
kitchen 150, 170 म्हणजे असं डिफरंट आहे की रेझिन असलेले किंवा विदाऊट रेझिन.
हा
इंस्टाग्रामला एक आर्टचं पेज पण आहे. सो कोणाला सगळ्यांना आवडलं किंवा कस्टमाइज काय करून असेल तर मग तुम्ही नक्की त्या पेजला लाईक.
हा,
हे माझं आर्टचं पेज आहे, आर्टफुल होरायझन आहे.
अच्छा.
सो त्याच्यामध्ये तुम्हाला सगळं वेगवेगळ्या प्रकारचे आर्ट्स, कस्टमाइज पण आर्ट्स आहेत किंवा जे नॉर्मल मी असेच बनवले आहेत ते पण सगळे तुम्ही बघू शकता की कोणाला काही आवडलं असेल किंवा काय कस्टमाइज ऑर्डर पण देऊ शकता. सो प्लीज कोणाला ह्या पेजला लाईक करा आणि यूट्यूबला सुद्धा आहे ज्याच्यावर सगळं.
हा, हे बघा. आणि ताईंना सपोर्ट करा, खूप मस्त त्यांनी बनवलेलं आहे आणि एकदम I catchy आहे. तुम्ही बघाल ना, एकदम बारीक बारीक त्याच्यावरती काम केलेलं आहे त्यांनी. त्यानंतर आहे ना इकडे हा ताईंचा स्टॉल आहे ना, ऑर्थोतेज हे जेल आहे. आणि आहे ना हे बघा, कंबर दुखणं किंवा गुडघेदुखी, पाठदुखी सगळ्यांवरती आहे ना हे एकदम मस्त त्यांनी औषध काढलेलं आहे. रोल ऑन जेल आहे ना ताई? आणि हे किती रुपयाला आहे?
हे 170ला आहे, 200 MRP आहे.
अच्छा, 200 रुपये MRP आहे आणि 170ला मिळेल. अच्छा, हे बघा, हे ना असं हे ऑर्थोतेज म्हणून आहे, 200 रुपये MRP आहे. तुम्ही इकडनं घ्याल ना तर तुम्हाला 180 रुपये ना, 170 रुपयाला मिळेल. आणि हे काय आहे?
हे इम्युनिटी पॉवरसाठी आहे.
अच्छा, इम्युनिटी पॉवरसाठी. हे बघा, इम्युनिटी पॉवरसाठी आहे ना हे पण एक आहे. हे 1199 रुपये किंमत आहे याची.
हा, त्याचे ते 1199.
1199 रुपये यांची किंमत आहे. आणि आहे ना याच्यावरती ताईंचं आहे ना, हे बघा इथे कार्ड दिलेलं आहे, समर्थ सक्सेस लाईफ असं हे कार्ड आहे आणि याच्यावरती यांचा नंबर पण दिलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही यांच्याकडनं मागवू शकता. त्यानंतर आहे ना इकडे आहे ना हा बॅगचा स्टॉल आहे ताईंचा आहे ना, इकडे बॅग्स ठेवलेल्या आहेत. बाकी आपल्याकडे किती रुपयापासून सुरुवात होते?
100 रुपयापासून स्टार्ट आहे.
अच्छा, हे बघा 100 रुपयाला टिफिन बॅग्स आहेत वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये. आणि हे बघा या पण 100 वाल्या आहेत.
हा, हे 120ला आहे.
या किती वाल्या आहेत? अच्छा, हे बघा ही 120 रुपयाला आहे. त्यामध्ये वेगवेगळे कलर आहेत. 120 रुपये. आणि हे वाली?
हे जूट मटेरियलचे आहे.
अच्छा, जूट मध्ये आहेत ना या?
हा, हे भारीतलं मटेरियल आहे, हे वेगळं मटेरियल आहे.
हा, जूट मध्ये.
स्कॅनर, हे सगळे वेगळे वेगळे मटेरियल आहेत. 2-2 वर्ष टिकतात.
हा, टोट बॅग पण आहे ते बघा.
हा, हे
ही अशी टोट बॅग पण खूप मस्त आहे. ही मोठी वाली कितीला आहे आणि काकी?
ही मोठीवाली 250 रुपयाला आहे.
हा, हे बघा 250 रुपयाला एकदम हेवी क्वालिटी मध्ये आणि मागे पण त्याच्या पूर्ण डिझाईन आहे आणि पुढे पण आहे. खूप मस्त मस्त क्वालिटीच्या यांच्याकडे बॅग अवेलेबल आहेत. आणि हे सगळे खायच्या पदार्थांचे इथे स्टॉल लागलेले आहेत. हे बघा या बाजूला इथे मंदिराची एंट्री आहे आणि त्याच्यात समोर हे सगळे खाण्याचे स्टॉल आहेत. हे बघा आतमध्ये आल्यानंतर आहे ना इकडे ही एंट्री आहे, गेट आहे आणि आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आतमध्ये मंदिर आहे. आतमध्ये आल्यानंतर आहे ना हे बघा वर्धापन दिनाची आहे ना इथे ही रांगोळी काढली आहे. खूप मस्त रांगोळी आहे बघा. 29वा वर्धापन दिनाच्या निमित्त खूप मस्त एकदम मोठ्या साईजमध्ये मंदिराच्याच बाहेर ही रांगोळी बघायला मिळते. आणि हे बघा इकडनं मंदिराची एंट्री सुरू होते. आज फर्स्ट डे म्हणून गर्दी नाही आहे, नाही तर भरपूर गर्दी होते. ओम साईराम.